महाड शहराजवळील महाड ते किल्ले रायगड रस्त्यावरील गोंडाळे गावच्या हद्दीतील साई आशा या इमारतीतील 6 फ्लॅट चोरट्यांनी फोडले असल्याचे शनिवारी 30 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळच्या सुमारास निदर्शनास आले आहे. इमारतीतील गणेश सुंबे, सुजाता गायकर, अमित पवार, अस्मिता महाडिक, प्रियंका भगत आणि प्रभाकर मालुसरे यांच्या फ्लॅटमध्ये ही चोरी झाली असल्याचे समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून महाड शहर पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. पोलिसांच्या संपूर्ण तपासाअंतीच या घरफोडीमध्ये चोरट्यांनी कितीचा ऐवज लंपास केला याबाबत सर्व चित्र स्पष्ट होईल. महाड शहरामध्ये मागील वर्षी घरफोडीचे मोठे सत्र सुरू होते. या घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून नागरिकांमध्ये जनजागृती देखील करण्यात आली होती. त्यानंतर काही काळ वातावरण शांत होते, परंतु नव्याने झालेल्या या घटनेमुळे घरफोडीचे सत्र पुन्हा सुरू झाले की काय अशी भीती नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. सध्या चोरी झालेल्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे त्याचप्रमाणे सुरक्षा रक्षक नसल्याने प्राथमिक तपासात अडचण निर्माण होत असल्याचे पोलिसांकडून सांगण्यात येत असून सुरक्षिततेच्या दृष्टीने नागरिकांनी आपल्या सोसायटीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आणि सुरक्षा रक्षकाची नेमणूक करावी, तसेच सोसायटीमधील कोणी सदस्य बाहेरगावी गेले असल्यास त्याची माहिती पोलिसांना कळवावी आणि स्वतः सुद्धा सतर्क राहावे असे आवाहन पोलिसांमार्फत करण्यात येत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.